हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Momnme. तर गणपती बाप्पाचे भरपूर असे डेकोरेशन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलेच आहेत आणि आजही भरपूर असे मी डेकोरेशन तुमच्याबरोबर शेअर करते. तर आम्ही आलो आहोत गणपती बाप्पाचं दर्शनासाठी. आम्ही आता जे आलो ना तर खूप लवकर आलो, कारण उशीर केला ना तर खूप गर्दी होते आणि मग व्हिडिओसुद्धा होत नाही, म्हणून मग अजूनसुद्धा म्हणजे सहाच वाजलेले आहेत आणि आम्ही इथे आलो आहोत, उजेडच आहे. आणि इथे खूप सुंदर असं बाप्पाचं डेकोरेशन आहे. हे बघा किती छान अशी बाप्पाची मूर्ती मस्त वाटते. आणि बाप्पाच्या मूर्तीच्याच वरती खूप मोठी शिवलिंग आहे, तर खूपच छान वाटतंय ते, लांबून खूप छान वाटतंय.
जिथे ज्यांचे इथे कॅबिन असेल किती लकीनं डायरेक्ट गणपती दर्शन.
आणि समोरच नंदी आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून आजूबाजूला लिहिलेलं पण आहे. आणि गार्डनचा डेकोरेशन आहे, आजूबाजूला भरपूर कुंड्या ठेवल्या आहे. आणि ही बघा, हीच आहे ती महादेवाची खूप मोठी अशी पिंड. तर खूपच सुंदर असं डेकोरेशन आहे हे. आणि दिवस असल्यामुळे बरंच क्लिअर दिसतंय, अगदी छान वाटतंय. आणि गर्दी पण खूप कमी असल्यामुळे हा व्हिडिओ छान घेता आला मला.
हे बघ, इथे पण झालं आता ते.
तर त्याच्यानंतर आम्ही आलो आहोत दुसऱ्या गणपती मंडळाचे आरास बघण्यासाठी.
काय म्हणते?
तर ही इतकी सुपर अशी आरास आहे. आणि हे बघा, इथे राधाकृष्णाची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. असं वाटतंय की ओरिजिनल राधाकृष्णच इथे उभे, त्यांची हाईट वगैरे आपल्या म्हणजे हाईटपेक्षाही थोडीशी जास्त, आणि त्यांच्यावर जे जे डेकोरेशन आहे ते अप्रतिम आहे. आणि इथे नदी जोड प्रकल्प आहेत, सगळ्या नद्या घेतलेल्या आहेत आणि त्यांच्या आजूबाजूला जे मंदिरं आहेत असे मंदिरं तिथे ठेवले गेले आणि आता ते कामच चालू आहे, कारण पाऊस येतो तर ते मंदिर ते उचलून घेतात, ते ओले होतात कारण कागदाचे असल्यामुळे. आणि त्याच्यानंतर परत ते तिथे ठेवतात. तर खूप सुंदर असं डेकोरेशन आहे आणि आजूबाजूला पूर्ण समुद्र दाखवला आहे.
कुणी उतरायचं, कुठून परत चढायचं. हे बाई, चढ चढ नको सांगू उतरायचं, एकदा पाय दुखतील.
म्हणजे हा जवळजवळ भारताचा खालचा जो नकाशा आहे ना पूर्ण, हे बघा भारताचाच नकाशा आहे जवळजवळ, लांबून अगदी क्लिअर दिसेल. आणि हे बघा राधाकृष्णाची ही मूर्ती अगदी अप्रतिम अशी, त्यांचे ज्वेलऱ्या, त्यांचे कपडे सुपर वाटतंय, अगदी सुंदर आहे ही मूर्ती. अगदी अक्षरशः असं वाटतंय की ओरिजिनल राधाकृष्णच तिथे उभे, त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज असं अगदी अप्रतिम असं. आणि इथे गणपती बाप्पाची मूर्ती पण खूप सुंदर असे आहे. आणि हे बघा, हेच ते छोटे छोटे मंदिरं ठेवले आणि हे बघा सगळ्या नदींचे नावं पण दिलेले त्यांनी, साबरमती वगैरे अशी भरपूर नद्यांचे नावं लिहिलेले आहेत, प्रत्येकीचे छोटे छोटे असे बोर्ड केले आणि नद्या त्याच्यातून पाणी वाहताना असं खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. खूपच छान वाटतंय ते आजूबाजूला.
त्याचा फोटो काढून देशील मला.
ही मूर्ती जिथून आणलंय ना आपल्या घेतली पण तिथलीच आहे.
हम्म. आर्ट्स विनय राणा.
अरे नीचे सब गंदे हो जाएंगे.
आणि एका मंडळामध्ये खूप सुंदर असं नाटक होते शिवाजी महाराजांचं, तर खूप सुंदर असं नाटक होतं ते. आम्ही जेव्हा गेलो ना तेव्हा अर्ध नाटक झालेलं होतं आणि जेवढं आम्ही बघितलं तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करते.
आणि ही दुरावस्था केली कुणी? या लोकांच्या नाकर्तेपणाने. ज्या मनगटात कर्तृत्वाच्या तलवारी सावराव्या तेच हात फेकण्याप्रमाणे आभाळाकडे पसरून हे फुकाचा गजर करता आहेत. राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. अरे कशासाठी जन्माला या? याच हातांच्या मुठी वळवून तुम्हीच शपथ का घेत नाही तुमच्यातला एखादा शिवबा घडवण्याची? घ्या शपथ, या देशाचा स्वाभिमान हरवेल असं कोणतंही कृत्य आपण करणार नाही. घ्या शपथ, आपल्या अन्नदात्याला, शेतकरी कष्टकरी वर्गाला कसलीही तोशिश देणार नाही. अरे घ्या शपथ. मी तुमच्याशी बोलतोय, अजूनही मला दगडी पुतळा समजून तुम्ही दगडासारखं राहू नका. घ्या शपथ. होय महाराज, आम्ही शपथ घेतो, आम्ही शपथ घेतो. घ्या शपथ, शपथ घ्या. लेकी सुनांच्या आबरूचं रक्षण करण्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहू. देशाच्या संविधानाचा मान सन्मान अबाधित ठेवू. राजकारणात कुठलीही लाचारी न पत्करता सेवा भावनेतून नित्य समाजकारण करू. घ्या शपथ.
शाबास. आजची ही तुमची जागरूकता उद्याची पहाट आणेल. निश्चय करा, आपलं प्रत्येक पाऊल इथं साकारेल सामर्थ्यशाली महाराष्ट्र. बोला हर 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 हर.